नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, आज वारे गुरुवार. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे खडकी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सातशे, सर्वसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सर्वसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक तीन हजार चाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र अठराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक दोन वक्कल दोन हजार रुपये क्विंटल आज पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला.